AKSHARAJ NEWS, अचूक वेध, अचूक बातमी.
का होतंय असं? अहो, त्यांचा बंदोबस्त करा ना, मकोका लावा. एक आरोपी पकडला, अहो पकडल्यावर त्याची धिंड काढा.
मकोका गुन्ह्यातील जामिनावर सुटका झालेला आरोपी कसबे अखेर येरवडा पोलिसांच्या ताब्यात. ताब्यात घेतल्यानंतर ज्या परिसरात दहशत निर्माण केली होती त्याच परिसरात पोलिसांनी आरोपींना घेऊन चौका चौकात गुडघ्यावर बसून धिंड काढून दहशतीचा माज मोडला. यावेळी येरवडा भागातील स्थानिक नागरिकांनी पोलिसांच्या या कामगिरीबाबत त्यांच्यावर कौतुकाचा वर्षाव केलाय. AKSHARAJ MEDIAसाठी प्रणील कुसाळे, येरवडा, पुणे.